डिजिटल मीडिया मर्यादित नाही, त्यामुळे व्यापक अर्थाने डिजिटल मीडियामध्ये काम करणारे सर्वजण मिळून संघटित झाले आहात. तुमची एक युनियन झालेली आहे, संघटना झालेली आहे, संस्था झालेली आहे आणि त्याचं अध्यक्षपद तुम्ही अतिशय तरुण माणसाला दिलं आहे, सिद्धार्थ भोकरे. सिद्धार्थ भोकरे हे आपल्या वडिलांच्या वारशामुळे मोठे झालेले नाहीत, स्वतःचं एक व्यक्तिमत्व त्यांनी सर्वार्थाने, म्हणजे दिसणं आहे, शरीरयष्टी आहे, बुद्धिमत्ता आहे, शोध प्रवृत्ती आहे, असं सगळं म्हणून व्यक्तिमत्व तयार होतं. दिसणं एवढंच नसतं, तसं एक स्वतःचं व्यक्तिमत्व विकसित केले आहे आणि त्यामुळे स्वाभाविक नेतृत्व, नॅचरल लिडरशिप त्याला मिळाली आहे. असे आपल्या सगळ्यांचे अध्यक्ष, आपल्या सगळ्यांचे नेते सिद्धार्थ भोकरे. संजय भोकरे हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये घेतल्यानंतर दोन प्रकारच्या प्रतिक्रिया येतात. एक म्हणतात वा, एक म्हणतात बाबा सांभाळून. तर असं दोन्ही प्रतिमा एका माणसाच्या नसतात. माणसाची प्रतिमा खडूस तरी असते, चांगली तरी असते, पण त्यांची दोन्ही प्रकारची आहे. म्हणजे काय म्हणतात त्याला, खटास खट असा येते, जो चांगला आहे त्याला चांगलं आहे. असे राज्याचे ग्रामीण मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय भोकरे. कौतुक करणं हा माझा स्वभावही नाही, कारण माझं कोणाशी काही काम नाही. पण ज्यांच्या नाव नाव घेतल्यानंतर भले भले थबकतात की बापरे, असं देशभरामध्ये ज्यांचं एक स्थान निर्माण झालं की हे माहितीच्या शिवाय बोलणारच नाही आणि हे बोलले त्याचा अर्थ आता संपूर्ण देश गांभीर्याने घेईल, असे अशोकजी वानखेडे. व्यासपीठावर उपस्थित भारतीय जनता पार्टीचा आगामी काळातला एक आश्वासक चेहरा, धनगर समाजाचा नेता, इतकं त्याचं आता मर्यादित राहिलं नाही. धनगर समाजाच्या संघटनेतून त्यांनी सुरुवात केली, पण करता करता महाराष्ट्राचा एक आश्वासक चेहरा म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं, मंत्री होणं न होणं हे त्याच्या डोक्यावर काय लिहिलं नंतर बघून सांगतो, पण नेतृत्व मात्र त्याचं प्रस्थापित होत चाललं आहे, असे आमदार गोपीचंद पडळकर. व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, कारण सर्वांची नावं घेण्यामध्ये वेळ जाईल, त्यामुळे सर्व मान्यवर आणि राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेले पत्रकार बंधू भगिनी. पुण्यामध्ये थोडासा सिमिलर एक कार्यक्रम मी आणि आशिष शेलार मंत्र्यांनी केला आणि मग ते मुंबईकडे गेले, मी इकडे आलो. सिमिलर कार्यक्रम आहे तो प्रामुख्याने स्टार्टअपमध्ये काम करणारे, की ज्या स्टार्टअपमध्ये पाचशे जणांनी आपल्या आपली प्रॉडक्ट पाठवली आणि पंचेचाळीस सिलेक्ट झाले. पंचेचाळीसमधली सुद्धा जवळजवळ निम्मी वीस बावीस प्रॉडक्ट ही सगळी डिजिटल बेस होती की ज्याच्यातून ही सगळी जी क्रांती होते ए आय सहित, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सहित, याचा उपयोग करून काही नवीन प्रॉडक्ट डेव्हलप होऊन समोर त्यांनी आणले होते. तर तिथून मी आता इथे आलो आणि जसा उल्लेख संजयने केला की उद्या महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त फुलेवाड्यामध्ये एक मोठा कार्यक्रम, राज्याचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळजी आणि मी आहे. त्यांच्यावर जे पुस्तक एकोणसत्तर साली प्रकाशित झालं समग्र ज्योतिबा नावाचं, ते जरा आउट ऑफ प्रिंट झालं होतं, ते नव्याने प्रिंट केलं आपण आणि त्यामुळे पुनर्प्रकाशन म्हणून असा कार्यक्रम आहे. अमितभाई पहिल्यांदाच रायगडावर येणार आहेत. उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे, समाधी तिथे आहे शिवाजी महाराजांची आणि पायथ्याशी पा पाचाडला जिजामातेची पण समाधी आहे. त्यामुळे अनेक मोठमोठे नेते आजपर्यंत इंदिरा गांधींपासून, अटलजींपासून, मोदीजींपासून सगळे रायगडावर प्रामुख्याने रायगडाच्या दर्शनासाठी येतात, तशा दोन समाधींच्या दर्शनासाठी येतात. तशी उद्या छत्रपती शिवाजी महाराजांची पुण्यतिथी आहे, त्याला अमितभाई येत असल्यामुळे आणि मग अमितभाई येणार म्हटलं तर महाराष्ट्रातलं जवळजवळ सर्व मंत्रिमंडळ आहे. त्या सगळ्या धावपळीत मी असल्यामुळे आपल्याला थोडं वाईट वाटलं तरी चालेल, मी लगेच माईक ताब्यात घेतला. कार्यक्रमाचा जो काही भाग आहे तो मी पूर्ण करेन की ज्याच्यामध्ये काही जणांचा सन्मान वगैरे करायचा आहे. त्यामुळे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या दिवसभराच्या अधिवेशनाला उपस्थित सर्व कानाकोपऱ्यातून आलेले पत्रकार बंधू आणि भगिनी, माझ्या आधी दिवसभरामध्ये काय काय झालं याची फार माहिती नसल्यामुळे थोडी दुरुस्ती पण होईल, रिपिटेशन पण होईल, परंतु साधारणतः पत्रकारांच्या कार्यक्रमामध्ये दोन गोष्टी मांडल्या जातात, कारण सांभाळून बोलायचं असतं, त्यामुळे दोन गोष्टी मांडल्या जातात. त्यातली एक गोष्ट मांडली जाते की तुम्ही जरा फार लोकांना रस्त्यावर आणू नका, जरा थोडं सांभाळून सांभाळून लिहा, सांभाळून सांभाळून बोला, आणि तुम्ही एकदा एखाद्याच्या मागे लागलात तर मग त्याचं काही खरं नाही. या टाईपची भाषणं अशा सगळ्या संमेलनामध्ये होत असतात. मग तुम्ही खरं ते लिहा, मग खोटं कशाला तुम्ही लिहिता, मग तुम्ही कोणाच्या तरी प्रेशर खाली का लिहिता वगैरे वगैरे अशी भाषणं होतात, तशी झाली असते. मी त्याला हात पण लावणार नाही. मी प्रामुख्याने पत्रकार, डिजिटल मीडियामध्ये काम करणारा पत्रकार, मग त्याचे प्रश्न अशांवर बोलणार आहे. एक अत्यंत असंघटित, अनऑर्गनाइज हा ग्रुप आहे. त्यातले नवोदित असे आहेत की ज्यांना दोन हजार तरी दरमहा मिळतात की नाही शंकाच आहे. आणि मग एवढं कमी उत्पन्न ज्यावेळेला असतं त्यावेळेला माणूस थोडा इकडे तिकडे हात मारायला लागतो. मग त्यामुळे त्याच्या उत्पन्नाची, कुटुंब चालण्याची व्यवस्था समजा आपण नीट करून दिली तर बऱ्याच गोष्टी सोप्या होतात. आणि त्यामुळे एक सारखा आग्रह मी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये धरतो आहे की एक दोन तीन कॅटेगरी अशा आहेत की ज्यांना सुरुवातीचे पाच वर्ष सरकारने सपोर्ट केला पाहिजे. त्याच्यामध्ये पत्रकार आहे, त्याच्यामध्ये वकील आहे की ज्याला सुरुवातीच्या काळामध्ये तो सिनियर चहा पण पी म्हणत नाही, तो उभा राहतो तर त्याला बस पण म्हणत नाही आणि कामं करून घेतो. मग तो मात्र जिद्दीने मी यातून शिकेन अशा भूमिकेमध्ये राहत असतो. त्याला सपोर्ट केलं पाहिजे. पहिले पाच वर्ष त्याला स्टायपन देता येईल का सरकारच्या वतीने? तसाच पत्रकार एक वर्ग आहे की ज्याला सुरुवातीच्या काळामध्ये त्या वर्तमानपत्राचा मालक, त्या डिजिटल मीडियाचा मालक हा त्याच्या घरी दोन वेळचं जेवण मिळेल इतके पैसे देत नाही. त्याला म्हणतो, तू जाहिराती आण, त्यात तुला मी पर्सेंटेज देतो, त्यात तू घर चालव. आणि त्यामुळे तो एक आग्रहाचा विषय माझा आहे आणि तो मी लावून धरणार आहे. पण लगेच शक्य काय? तर मग मी नेहमी म्हणत असतो की money save is money earn. पैसे वाचवणं हे पैसे कमवण्यासारखं आहे. मग त्याचे काही खर्च वाचवता येतील का? उदाहरणार्थ आरोग्याचा खर्च वाचवता येईल का? त्याच्या मुलांच्या शिक्षणाचा, प्रामुख्याने मुलींच्या शिक्षणाचा खर्च वाचवता येईल का? अशा अर्थाने काही रचना आपण लावली पाहिजे. अशाच प्रकाराने डिजिटल मीडियामध्ये काम करणारा आणखीन जो ग्रुप आहे त्या ग्रुपला मागे लागून लागून मी एक ट्रस्ट करायला लावला आणि त्या ट्रस्टमध्ये आता आवश्यकताप्रमाणे अनेक लोकांना आवाहन करून मी पैसे आणणार आहे आणि लोकसहभागातून त्या ट्रस्टमध्ये पैसे पुरेसे आणून प्रामुख्याने पत्रकारांच्या मुलींची शिक्षण आणि पत्रकारांच्या घरच्यांचे आजारपण, कार्ड काढणं, विमा उतरवणं हा एक भाग झाला. त्या त्यावर मी एक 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 वाक्य बोलणार आहे, एक प्रॅक्टिकल प्लॅन माझ्यासमोर आहे. तर तो ट्रस्ट सगळ्या पत्रकारांची काळजी करेल. पण मग किती करेल? तुम्ही ताकद तर बघा आमची. तुम्ही एक ट्रस्ट करा आणि दर महिन्याला, दर आठवड्याला येणारे प्रपोजल्स तुम्हीच तुमच्या कमिटीने त्याची स्क्रुटिनी करायची आणि त्या स्क्रुटिनीमधून मांडायचं की बा हे आमचे पत्रकार आहेत, त्यांची मुलगी पॉलिटेक्निकला शिकते, तिला फी भरायची आहे, तिला एक अडतीस हजार रुपये लागणार आहेत. पद्धत अशी राहील की ट्रस्ट डायरेक्ट त्या कॉलेजवर आर टी जी एसने पैसे पाठवेल. सेम अबाउट आरोग्य. आरोग्याच्या बाबतीत तर सोपं असं आहे की इतकं मोठं नेटवर्क देवेंद्रजीने उभं केलं आहे, मी उभं केलं आहे, गिरीश महाजनने उभं केलं आहे. खरं म्हणजे तुम्हाला पैसेच लागणार नाही. मग सुरुवातीला पेशंट आला, पत्रकाराचे नातेवाईक आले की त्या नातेवाईकाला कुठल्या स्कीममध्ये बसवता येईल असा प्रयत्न करून म्हणजे मी तर एक पोर्टल डेव्हलप केलं आहे, ज्या पोर्टलमध्ये कुठलाही पेशंट आला की ती सगळी माहिती आम्ही टाकून देतो आणि त्या पोर्टलशी कनेक्ट असणाऱ्या अनेक दानशूर व्यक्तींना ही सवय लागून गेली की दादाचा पोर्टलवर आलाय ना तर आपले पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख टाकायला सुरुवात करायची. बत्तीस बत्तीस लाख रुपये खर्च येतो अशा प्रकारचे ऑपरेशनसुद्धा स्कीममध्ये बसलेले दोन पाच लाख रुपये वजा झाल्यानंतर आपण लोक सहभागातून मिळवले. एका कोल्हापूरच्या रिक्षावाल्याच्या मुलीचा पाठीचा अख्खा कणा बदलला, बत्तीस लाख रुपये खर्च आला. तर मला असं वाटतं की आपल्याला उत्पन्न स्वतःचं किती मिळेल, त्यातून आपल्याला आपल्या सेव्हिंगमधून मुलीचं लग्न करता येईल का, सेव्हिंगमधून आईवडिलांचा वैद्यकीय खर्च भागवता येईल का, सेव्हिंगमधून मुलीचं शिक्षण करता येईल का. ज्याचं सेव्हिंग चांगलं आहे त्याने ते करावं, तो तो कशाला कोणाकडे येईल. पण वारंवार मला फिरताना जाणवत आहे की दिवसभर काबाड कष्ट, म्हणजे आमच्या शेतावर जाणाऱ्या मजूर जसं दिवसभर उन्हामध्ये काम करताना बघून मनाला वेदना होतात, तसं महिला पत्रकार सुद्धा दिवस दिवसभर एखादा एखादा नेता येणार आहे, मग त्याला मला पकडता येणार आहे, त्याच्यावरून कधी न्यूज मिळणार आहे, म्हणून दिवस दिवसभर उन्हामध्ये महिला पत्रकार उभे असतात. रात्री दोनला बाहेर पडावं देवेंद्रजींच्या घरी तर दहा पत्रकार उभे आहेत, काहीतरी बातमी मिळेल, त्याच्यामध्ये चार महिला, अरे दोन वाजले जा की घरी, आणि त्यातून मिळणारे पैसे किती. आणि म्हणून मला असं वाटतं की पत्रकारांनी काय करावं याचं मार्गदर्शन करायला वानखेडे बसलेले आहेत, दिवसभरात बाकी नेत्यांनी म्हटलं असेल, पण आपण संघटित होऊन आपल्या प्रश्नांसाठी भांडण्याच्या बरोबर, संघटनेचे दोन प्रकार असतात, भांडणे आणि आपण आपले प्रश्न मार्गी लावणे. त्यामुळे आपण आपले प्रश्न मार्गी लावण्यामध्ये मग तो पत्रकार भवनाचा विषय असेल, पत्रकारांच्या घराचा विषय असेल, हे सगळे विषय हे त्या त्यावेळेला आपण मार्गी लावू असं मी शब्द देतो. सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, पण आपल्याला एक सांगतो, कायद्याचं नॉलेज नसल्यामुळे वर्षानुवर्ष आपली कामं मार्गी लागत नाही. सरकारी पैसा प्रायव्हेट लँडवर खर्च करता येत नाही. आता नगरपालिकेने जागा दिली आहे विट्याला, त्याच्यावर मी नियोजनमधून पैसे देतो आणि पत्रकार भवन चांगलं उभं करू. परंतु सांगलीमध्ये जर आपल्याला सरकारी लँड मिळणार नसेल, मिळाली तर त्या सरकारी लँडवर नियोजनमधूनही पैसे टाकू आणि सी एस आरमधून पैसे मिळवू. तुम्ही आता दरवेळेला लँड मिळेल लँड मिळेल सांगू नका, तुम्हाला आता डिझाईनच करून द्या, डिझाईन एस्टिमेट. मला तो एक प्रॉब्लेम संपूर्ण समाजामध्ये जाणवतोय की कुठल्याही विषयाचं नंतर पाठपुरावा कोणी करत नाही. आणि त्यामुळे मी संजयजींना आता मागेच लागणार आहे की कुठे जागा दाखवा, मोजून घ्या पहिले, त्याचं सातबारावर चढवा, त्याचं डिझाईन करा, त्याचं एस्टिमेट करा आणि त्या प्रपोजल नियोजनमध्ये कशा कोणत्या हेडखाली बसतं बघून ते आपण करू. पण मी सरकारी पैशावर अवलंबून नाही. सरकारी पैशाव्यतिरिक्त आज समाजामध्ये पैसे देऊ शकणारी इच्छा ही प्रचंड लोकांची निर्माण झाली आहे की ते फक्त काम पडताळून घेतात आणि कोण सांगतो यावर सुद्धा त्याचं महत्त्व असतं की हे सांगता येत नाही, योग्य कामासाठी सांगत असतं. आणि तेव्हा असे सगळे प्रश्न हे आगामी काळात मार्गी लावू.
एक छोटं मॉड्यूल मी मांडतो आणि माझं बोलणं संपवतो की जे प्रॅक्टिकल आहे. दहा हजार रुपयाची एफ डी आपण करू, त्याच्यासाठी पैसे गोळा करू, त्याच्या व्याजातून दोन इन्शुरन्सचे प्रीमियम ॲटोमॅटिकली आयुष्यभर जातात, बघायचंच नाही. एक आहे वीस रुपयाची ॲक्सिडेंटल आणि एक आहे चारशे रुपयाची नॉर्मल पॉलिसी. ॲक्सिडेंटमध्ये मला आपल्याला माहिती आहे की वीस रुपये दरवर्षाला भरले की आपला ॲक्सिडेंट झाला आणि एखादा अवयव गेला तर पन्नास हजार मिळतात आणि डेथ झाली तर दोन लाख मिळतात. आणि चारशेवाली जी आहे त्यात कुठल्याही कारणाने डेथ होत दोन लाख मिळतात. म्हणजे दहा हजार रुपयाची एफ डी त्याची केली तर त्या एफ डीच्या व्याजामधून वर्षानुवर्ष प्रीमियम जातो. प्रीमियम भरायची आवश्यकता नाही, प्रीमियम भरलाय की बघण्याची आवश्यकता नाही, प्रीमियमची नोटीस येणार नाही. दोन गोष्टीने सिक्युअर झाले. It's so easy. आता इथे किती जण बसले ते सगळ्यांचे लगेच दहा दहा हजाराच्या एफ डी करून टाकू. हा, ती एफ डी मोडायची नाही. ती ते काय झालं, मुलीचा आजार पण निघाला म्हणून एफ डी मोडली असं करायचं, ते एफ डी विसरूनच जायचं, हातच लावायचा नाही. एक आणि सरकार तुम्हा पत्रकारांना जेव्हा पेन्शन सुरू करेल तेव्हा करू दे. मोदीजीने जी अटल पेन्शन नावाची योजना आणलेली आहे ते अतिशय ज्याला म्हणता येईल की तीन पिढ्यांची ती पॉलिसी काय आहे, तर पाच हजार रुपये पेन्शन मिळण्यासाठी अठरा वर्षाचा असेल, अठरा वर्षाचा नसेल तर तो प्रीमियम वाढेल, तर दोनशे दहा रुपये दरमहा प्रीमियम भरेल, दोनशे दहा रुपये फक्त. तो साठपर्यंत भरला की साठपासून मरेपर्यंत दरमहा पाच हजार रुपये मिळणार. पुरुषाच्या मृत्यूनंतर बायकोला त्याच पॉलिसीवर ती मरेपर्यंत दरमहा पाच हजार रुपये मिळणार. दोघांच्या मृत्यूनंतर मुलांना साडेआठ लाख रुपये मिळणार. अशी एक फंटास्टिक पॉलिसी तीन कोटी लोकांनी या देशामध्ये घेतली. आता दोनशे दहा रुपये दर म्हणायला काय, वय वाढलं म्हणजे चाळीसच्या वर घेता येत नाही, तर अडतीस वय असेल तरी ती चौदाशे रुपये दरमहा. तुम्ही तुमच्या तुमच्या ऑफिसमध्ये याची सगळी कागदपत्र पूर्ण करा, दरमहा त्याच्या प्रीमियम भरण्याची व्यवस्था आम्ही उभी करू. आणि त्या प्रीमियम हे नंतर दोन चार वर्षांनी भरले गेलेले असं होऊ नये म्हणून त्याची काही लॉंग टर्म पुन्हा व्यवस्था लावू. तुमची तुमची आता मोदीजी होते ती पाच हजारचं कॅपिंग आहे ते उठून दहा हजारची पेन्शन करतायत. तसं जर झालं तर this not a small amount for three generation. अशा अनेक गोष्टी आपण करू. पत्रकार भवन बांधू, पत्रकारांच्या सोलापूरला मी महसूल मंत्री असताना पत्रकारांच्या सोसायटीसाठी घराचा एक विषय खूप दिवस पेंडिंग होता, तो मी मार्गी लावला. त्यांचा आता म्हाडाच्या माध्यमातून बऱ्यापैकी घरही पूर्ण होत आली. आणि त्यामुळे तुम्ही काय करावं हे सांगण्याचा माझा अधिकारही नाही, तुम्ही ऐकाल की नाही माहिती नाही. मग तरी म्हणायचं असेल तर एक सांगेन की आता बऱ्या गोष्टीला प्रोजेक्शन खूप द्यायला पाहिजे, तर समाजामध्ये एक सकारात्मक निर्माण. सारखं लोकांना वाटतं की रो म्हणजे असे रांगेने खूनच चाललेले आहे, रांगेने काहीतरी ड्रग्सच चाललेले आहे, असं त्या एक बातमी दिवसभर फिरण्यातून वाटत असतं. पण कोणातरी परवा पुण्याच्या लिडिंग लॉयर एस के जैनांचा सत्कार झाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यानंतर, अक्षरशः त्या सी ओ ई पीच्या हॉलमध्ये, खाली बांधलेल्या पेंडॉलमध्ये, वर बांधलेल्या पेंडॉलमध्ये माणसंच माणसं होती आणि समाजाच्या सगळ्या क्षेत्रात टॉपर होते. आता तुम्ही म्हणाल कोण एस के जैन? तेच तेच करा ना, हे एस के जैन कोण आहे? त्यांनी आयुष्यभर कशी प्रामाणिकपणे प्रॅक्टिस केली, मोठमोठ्या शिक्षण संस्था उभ्या केल्या, पुण्यामध्ये त्यांच्या शब्दाला वजन आहे. आम्ही ते एस के जैनांना दाखवणार नाही. आणि आपलं संजय राऊत सकाळी म्हटलेलं आपलं दिवसभर रिपीट करत बसलो. संजय राऊतांना पण माहिती झालं की आपण सकाळी बोललो की दिवसभर दाखवलं जातं, त्यामुळे त्यांचं दाखवा, पण थोडं एस के जैनांचं दाखवा. किंवा एक आठवड्या पंधरा दिवसापूर्वी कांचनताई परुळेकर नावाचं एक मोठं व्यक्तिमत्व कॅन्सरने गेलं. महिला बचत गट हा शब्द त्यांनी डेव्हलप केला. एक लाख महिला आहेत की ज्यांना प्रशिक्षण त्यांनी दिलं, पन्नास हजार महिला आहेत की ज्यांना सगळा सपोर्ट करून बिझनेस करण्यासाठी त्यांनी पायावर उभं केलं. पण कांचनताई परुळेकरवर आम्ही काही लिहिणार नाही. एक बरी बाब की कांचनताई गेल्यानंतर कोल्हापूरच्या डिजिट प्रिंट मीडियामध्ये खूप त्यांच्याबद्दल आलं. पण जर तुम्हाला मार्गदर्शन करायचं असेल तर एवढंच करेन की तुम्ही कोणाच्या मागे लागायचं ते लागा, परंतु काही चांगल्या गोष्टींचं प्रोजेक्शन तुम्ही खूप करा, त्यातून समाजामध्ये एक विश्वास निर्माण होईल की बापरे किती लोकं काम करतायत. पुन्हा एकदा सिद्धार्थला शुभेच्छा देतो, तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि जो काही सत्काराचा कार्यक्रम आहे तो आटपून आभाराची पण वाट न पाहता, चहाची पण वाट न पाहता पळ सुटतो.